नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण 16 16 16 NPK हे तुरीसाठी आपण घेतलेलं आहे आणि आपल्याला 7 एकरामध्ये ह्या 2 बॅग टाकायच्या आहे. आता याचं कारण म्हणजे आपल्याला संपूर्ण तुरीचं पोषण आणि खत चांगल्या पद्धतीचं आहे, क्वालिटीचं खत आहे, त्यामुळे आपण ह्या 7 एकरामध्ये याचा डोस आपण देणार आहोत. तुम्ही बघू शकता की आता आपण त्याला सोयाबीन आंतरपीक आहे आपलं सोयाबीन तूर आणि आपल्याला तुरीला फक्त हे खत सोडायचं आहे. आता आमच्याकडे 1600 रुपये बॅग आहे, तुमच्याकडे काय बॅग आहे तुम्ही कमेंट करून सांगा. 16 16 16 हे बॅग आहे आणि तुम्ही बघू शकता की आपण तुरीला हे खत इकडे देत आहोत. थोडा कॅमेरा अल्टीपल्टी झाला होता, असू द्या. तुम्ही बघू शकता की एकदम कमी प्रमाणामध्ये आपल्याला हे खत द्यायचं आहे. तसं पाहिलं तर आता तुरीला खताचं काही गरज नाही आहे, परंतु खोड थोडं स्ट्रॉंग होण्यासाठी, फुटवे थोडेसे येण्यासाठी आणि इतर गोष्टीसाठी आपण हे खत याला देत आहोत. अशा पद्धतीने आपण सगळे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, पहिलं खत, दुसरं खत आणि तिसरं खत. त्याचबरोबर आपण पेरणीपासूनचे ते वेगवेगळे व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले आहेत. तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आता तुम्ही बघू शकता की तुरीचं जे आपलं हाईट आहे ती साधारणतः आपल्या कंबर कंबर आहे आणि आपण त्याला पहिली शेंडे खोडणी, त्याचबरोबर दुसरी शेंडे खोडणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आता आपल्याला फक्त आणि फक्त खत देऊन ह्या बाकीच्या गोष्टी करायच्या आहे. आता तुम्ही इकडे पुन्हा एकदा बघू शकता की खत टाकताना थोडं अंतर अंतरच आपण इथं दिलेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जर आपण जवळजवळ दिलं तर तो घोळ होईल. आता हे कोपऱ्यात म्हणजे अडासन आहे, ही जी वय आहे आपण नंतर लावलेली आहे, परंतु आतमध्ये आपण जशी क्वालिटी आहे तुम्ही बघू शकता की ह्या पूर्ण प्लॉटमध्ये ते आपण दाखवलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण इथं दाखवू शकतो. तुम्ही बघा छान पद्धतीने आपलं सोयाबीन त्याचबरोबर आपलं तुरीची अवस्था आहे, मस्तपैकी आहे. यावर्षी आता आपण दोन दोनच दाणे टाकलेले आहेत. ते सगळे व्हिडिओ आपण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, पुन्हा एकदा तुम्ही ते बघून घ्या. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.